गेल्या 4 ते 5 दिवसांपासून जे आहे ते इंडिगोची विमान व्यवस्था जी आहे ती विस्कळीत झाल्यामुळं प्रवाशांना जे आहे ते नाहक त्रास सहन करावा लागत असल्याचं जे आहे ते समोर येताना पाहायला मिळते. आणि काल तर 4 तारखेला जवळपास 38 फ्लाईट कॅन्सल झालेले आहेत, पुण्यावरनं कॅन्सल झालेले आहेत. म्हणजे यामध्ये 18 येणाऱ्या फ्लाईट आणि 12 जाणाऱ्या फ्लाईट असा याच्यामध्ये समावेश असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आणि यामुळे जे आहे ते प्रवाशांचा जो आहे तो त्रास वाढताना आपल्याला पाहायला मिळते. अनेक प्रवाशांनी आमचं सामान वेळेवर मिळत नाही अशा प्रकारच्या जे आहे ती तक्रार सुद्धा आपल्याला केलेलं पाहायला मिळालं. 2 ते 3 तास आमचं सामान घेण्यासाठी, तिकीट कॅन्सल केल्यानंतर सामान घेण्यासाठी वेळ लागतोय अशा प्रकारची तक्रार सुद्धा काही प्रवाशांनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. परंतु आज आपण पुण्यावरनं घेतलेल्या माहितीनुसार जे आहे ते पुण्यावरनं 23 फ्लाईट जाणाऱ्या कॅन्सल झालेल्या आहेत आणि 23 फ्लाईट येणाऱ्या कॅन्सल झालेल्या आहेत. म्हणजे एकट्या पुणे प्राधिकरण क्षेत्रामध्ये जवळपास 40 पेक्षा जास्त फ्लाईट जे आहे ते येणाऱ्या जाणाऱ्या म्हणजे प्रवासी फ्लाईट जे आहे ते इंडिगोच्या कॅन्सल झालेल्या पाहायला मिळते. आणि याचाच परिणाम म्हणून कार्गोवरती सुद्धा याचाच परिणाम झालेला आहे. जवळपास 60% जे आहे ते टेक याच्यामध्ये कार्गोचा असतो आणि कार्गोचं जे काही वाहतूक असते ती मोठ्या प्रमाणामध्ये इंडिगोच्या माध्यमातून होत असते. आणि आज 60% जे आहे ते नुकसान झाल्याचं सुद्धा इंडिगोकडून सांगण्यात आलेलं आहे. बाकीच्या विमानांच्या माध्यमातून वाहतूक सुरू आहे, अर्थात प्रवाशांना त्या विमानांमधून प्रवास करता येतोय, परंतु पुणे असेल किंवा चेन्नई असेल किंवा मुंबई असेल किंवा इतर देशामधील महत्वाचे ठिकाणं दिल्ली असेल यांना जोडणारी किंवा देशाबाहेर जाण्यासाठीची महत्वाची विमान व्यवस्था असलेली, देशातील एक नंबरची विमान व्यवस्था असलेली इंडिगोची विमान व्यवस्था विस्कळीत झाल्यामुळे जे आहे ते याचा त्रास जो आहे तो प्रवाशांना सहन करावा लागत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवसांपासून यामध्ये सातत्यानं जे आहे ते दिरंगाई होताना पाहायला मिळाली आणि याचं कारण समोर येताना जे आहे DGCA काही नियमावली जाहीर करण्यात आलेली होती, त्यांच्याकडून नियमावली देण्यात आलेली होती आणि या नियमावलीनुसार जे आहे ते विमान अपघात टाळण्यासाठी ही नियमावली जाहीर करण्यात आल्याचं सांगण्यात आलेलं होतं. आपण पाहिलं की अहमदाबादचा जो काही अपघात झाला त्यानंतर विमान व्यवस्थेवरती जे आहे ते प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलेलं होतं आणि त्याच अनुषंगानं नियम कडक करावेत किंवा या नियमामध्ये काही परिणामी चेंज करण्यात यावेत अशा प्रकारची मागणी होत होती आणि ते चेंज जे आहे ते DGCA कडून करण्यात आले. विमान वाहतूक कंपन्यांना याबाबतचे आदेश देण्यात आले आणि त्यानुसार जो काही पायलट असतील किंवा क्रू मेंबर्स असतील यांचा ट्रॅव्हलचा किंवा कामाचा कालावधी जो आहे तो गणना करण्याची जी आहे ती नियमावली जाहीर करण्यात आलेली होती आणि याचनुसार इंडिगोच्या कर्मचाऱ्यांवरती सुद्धा तो नियम लागू झाला आणि परिणामी त्यांचा कामाचा कालावधी जो आहे तो गणला गेला आणि यानुसार क्रू मेंबरची जी आहे ती टंचाई जी आहे ती इंडिगोला भासू लागली आणि यामुळे जे आहे ते आता इंडिगोची विमान व्यवस्था गेल्या 4 ते 5 दिवसांपासून आपण पाहतो आहोत की थोडी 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 दिरंगाई होताना आपल्याला पाहायला मिळाली. आणि काल तर 4 तारखेला जवळपास 38 फ्लाईट जे आहे ते कॅन्सल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं एकट्या पुण्यावरून आणि पूर्ण भारतामधून बऱ्याचशा फ्लाईट जे आहे ते कॅन्सल झालेल्या आहेत. यामुळं प्रवाशांच्या महत्वाच्या मीटिंग्स असतील, महत्वाचे कार्यक्रम असतील किंवा महत्वाचे व्यवहार असतील, या व्यवहारांवरती सुद्धा कुठेतरी आता जे आहे ते दिरंगाई झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं, त्यांचे व्यवहार कॅन्सल झाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. अनेक जण प्रवासासाठी, काही जण हनीमूनला जात असतील, काही जण शिक्षणासाठी जात असतील, त्यांच्या अपॉइंटमेंट असलेल्या त्या ठिकाणच्या अपॉइंटमेंटवरती सुद्धा या प्रकारचा परिणाम झाला आणि आर्थिक नुकसानीला जे आहे ते प्रवाशांना मोठ्या सामोरं जावं लागलं. हा परिणाम जे आहे तो पार्सलवरती सुद्धा आपल्याला झालेला पाहायला मिळाला. भारतामधून विदेशामध्ये असेल किंवा भारतामधील महत्वाच्या दिल्लीसारख्या, चेन्नईसारख्या किंवा मुंबईसारख्या शहरांमध्ये, पुण्यासारख्या शहरामध्ये इतर ठिकाणावरून येणारी विमानं कॅन्सल झाली. परिणामी त्यांचा जो माल होता, त्यांचं जे काही पाठवलं जाणारे खाद्यपदार्थ असतील, इतर व्यवसाय उद्योग असतील, या उद्योगांवरती सुद्धा याचा परिणाम झाला आणि परिणामी मोठं नुकसान जे आहे ते इंडिगोच्या या सगळ्या दिरंगाईमुळे आपल्याला झालेलं पाहायला मिळालं आणि आक्रोशाची आरोळी जी आहे ती प्रवाशांनी दिलेली आपल्याला काल सुद्धा पाहायला मिळाली. आज सुद्धा तीच परिस्थिती आहे. 23 फ्लाईट जाणाऱ्या कॅन्सल झालेल्या आहेत, 23 येणाऱ्या कॅन्सल झालेल्या आहेत आणि यामुळे जे आहे ते आता परिणामांची कारणमीमांसा करत असताना इंडिगोच्या जे आहे ते प्रवाशांच्या बाबतीत असेल किंवा त्यांच्या क्रू मेंबरच्या बाबतीत असेल, याबाबतची मीटिंग एक झाल्याचं सुद्धा समजतं आहे आणि भारताचं मंत्रिमंडळ जे आहे या मंत्रिमंडळाबरोबर विमान व्यवस्थेच्या बाबतीतली मीटिंग झाल्याचं आपल्याला जी आहे ती माहिती मिळते आणि यानुसार आता हा मुद्दा सोडवण्यात आल्याचं देखील संबंधित अधिकाऱ्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. परंतु तुर्तास आज 23 फ्लाईट कॅन्सल झाल्यामुळे जे आहे जैसेच ते परिस्थिती सध्या पुण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. NavaRashtraसाठी निखिल सुक्रे, Pune.